नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सामाजिक कार्यकर्ते बाबा कातकडे यांच्याकडून वार्ड क्रमांक पाच मध्ये फराळाचे वाटप. शुभ दीपावलीच्या सण प्रेमाचा, सण मायेचा, सण भावा बहिणीचा, पवित्र नात्याचा, भाऊबीजेच्या आपला जनसेवक बाबा रावसाहेब कातकडे प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांना भाऊबीज निमित्त दिवाळीच्या निमित्त त्यांनी सर्व घरोघरी जाऊन फराळाचे वाटप केले. भारतीय जनता पार्टीचे शिवसेना शिंदे गटाचे महानगर जिल्हाध्यक्ष आनंदराव भरोसे यांना प्रथम बाबा कातकडे यांनी दिवाळीनिमित्त पेढ्याचा बॉक्स देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष भरोसे यांनी त्यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी युवा नेतृत्व विनायक कातकडे, लक्ष्मण मोरे, बालाजीराव तायडे, योगेश तायडे, स्वप्नील शामराव वाघमारे, गोविंद काळे, आकाश डवरे, शंकर आढळकर, व्यंकटेश सरोदे, वैभव शिंदे आदीसह तरुण कार्यकर्ते यांनी वार्ड क्रमांक पाचमध्ये घरोघरी जाऊन जवळपास चार ते पाच हजार फळाचे बॉक्स वाटप केले. बाबा कातकडे हे प्रत्येक सणाला सामाजिक उपक्रम राबवित असतात. गेल्या नऊ दहा वर्षापासून बाबा कातकडे आणि युवा नेतृत्व विनायक कातकडे हे वार्डातील प्रत्येक समस्यांचे निराकरण करून घरोघरी जाऊन त्या नागरिकांना न्याय देण्याचं काम करत असतात. गेल्या तीन ते चार वर्षापूर्वी वार्ड क्रमांक चार आणि पाचमध्ये मोठ्या पावसाने घरामध्ये पाणी घुसले होते. त्यावेळेसही त्यांनी रात्रीच्या वेळी प्रत्येकाच्या घरी भेट देऊन त्या समस्या त्यांनी दूर केल्या. अशातच नागरिकांचे प्रेम त्यांना लाभत असल्यामुळे त्यांनी यावेळेस वार्ड क्रमांक पाचमध्ये निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. या त्यांच्या कामाचं फळ त्यांना जनता देईलच अशा उमेदीचा उमेदवार बाबा कातकडे हा सामाजिक उपक्रम राबवत आहेत. Parbhani News, Dilip बनकर, परभणी.
पाचमध्ये गेल्या साडेनऊ वर्षापासून मी प्रत्येक व्यक्तींसोबत काम करत आहे, व्यक्तींच्या मदतीला धावून जात आहे. आपल्या देवाभाऊच्या आणि एकनाथ भाऊंच्या सर्वच लाडक्या बहिणींना दिवाळीचा फराळ म्हणून एक उपक्रम राबवलेला आहे. माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये प्रत्येकांच्या घरी डोअर टू डोअर नेऊन देण्याचं काम मी या फराळाचं करत आहे.
आपण हे जे कार्य गेल्या अनेक वर्षापासून करत आहात, अनेक कामं, सामाजिक कामं, प्रभागाचे कामं, काय सांगाल याबद्दल?
दवाखान्याचं काम असेल, जे काय माझ्या हाते मा- माझ्या हातानं होत असेल ते मी प्रभागासाठीच काम करत आहे. इथून पुढं बी करत राहील. मेघना दिदी असतील, सुरेश भाऊ असतील, महायुतीतले सगळेच, शिवाजी भाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागामध्ये काम करत आहे. शेवटी पक्षाचा निर्णय राहील. पक्षाने निर्णय नाही घेतला तर मी माझ्या प्रभागासाठी कधी बी खंबीरपणे उभा आहेच.
राईट.
माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये गेल्या साडेनऊ वर्षापासून माझे वडील असतील, आम्ही सर्व, आमची टीम असेल, आम्ही काम करत आहेत. देवाभाऊंच्या देवाभाऊच्या रे तोंडात.
चैतन्य आंबेकर, प्रभाग क्रमांक पाच, आनंदनगरमध्ये राहतो. बाबा कातकडे आणि बाबा कातकडेंचा मुलगा, दोघांचंही कार्य मागच्या सात आठ वर्षापासून अतिशय चांगलं आहे. दोन अडीच वर्षापूर्वी जेव्हा प्रचंड पाऊस झाला होता तेव्हा गाडगेबाबा नगरमधून येणारं पाणी एवढं शिरलं होतं आमच्या कॉलनीतील पहिल्या आळीला जवळपास बारा ते तेरा घरामध्ये. वेळ होती रात्रीची दीड दोनची, कोणी येऊ शकत नव्हतं. कॉलनीतले सुद्धा फार कमी लोक आले, पण त्यावेळेला बाबा, बाबाचा मुलगा, बाबाची टीम, माझ्या सगळं आम्ही त्या ठिकाणी त्या लोकांना वाचवलं. अक्षरशः फ्रीज, सिलेंडर पाण्यावर तरंगत होते. दुसऱ्या दिवशी मग मेघना दिदींना सुद्धा बोलवलं, त्यांनी आम्हाला आधार दिला, लोकांना सांत्वना दिली आणि पुढं काही गोष्टी ज्या करायच्या त्याचं आश्वासनही दिलं. आणि कार्य खूप चांगलं आहे. माझ्या आणि आमच्या पूर्ण सोसायटीमधल्या लोकांच्या शुभेच्छा.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.